आपल्या सगळ्यांना देखील विनंती करणार आहे की अ, अ, बाबा सिद्दीकीजींची जी घटना घडली, सलमान खानच्या बाबतीत जी घटना घडली, त्या घटनेशी या घटनेला जोडू नये. अ, त्याच्याने ह्या घटनेचा काही संबंध नाही. जे काही प्रायमरी इन्फॉर्मेशन मिळाली मिळा मिळालेली आहे, it is purely a theft attempt. चोरीचा हा प्रयत्न आहे असं दिसून येते. तो चोर अ, घराच्या मागच्या भिंतीवरनं अ, चढला होता. अ, चार माळ्याची बिल्डिंग आहे. त्या चार माळ्याच्या बिल्डिंगमध्ये सी सी टी व्ही हे कमी प्रमाणामध्ये होते. फक्त एका सी सी टी व्हीमधनं त्याचा चेहरा आता समोर आलेला आहे. त्याचा चेहरा हा लक्षात आलेला आहे आणि अ, ते इन्फॉर्मर्सना तो अ, चेहऱ्याच्या जे काही त्याचे फोटोज वगैरे आहेत ते सर्क्युलेट केले गेलेले आहेत आणि अ, अ, लवकरच त्याला पकडलं जाईल. परंतु ह्याच्यामध्ये कुठल्याही गँगचा अँगल नाही.
अ, जितेंद्र आव्हाड यांनी ट्विट केले की ज्या पद्धतीनं त्याच्या मुलाला तैमूरला टार्गेट केलं जायचं सोशल मीडियावरती किंवा त्याच्यावरती टीका केली जायची, त्यामुळे कट्टरवादियांनी हा हल्ला केलेला आहे असं स्पष्ट जाणवतं, असं जितेंद्र आव्हाडांचं म्हणणं आहे.
बघा, अ, फक्त saif ali khan म्हणजे त्याचं आडनाव खान आहे म्हणून आज विरोधक जर का त्याचं अ, राजकारण करत असतील तर मला त्यांची कीव येते. म्हणजे तुम्हाला maharashtra च्या जनतेने तुम्हाला सत्तेच्या बाहेर फेकलेलं आहे. तुम्ही आता विरोधी बाकावरती आहात म्हणून तुम्ही काही बरळाल त्याला मी अजिबात खपू घेणार नाही. जितेंद्र आव्हाड यांनी एवढं लक्षात घ्यावं की अ, ह्या घटनेला त्यांनी सामाजिक किंवा धार्मिक रंग देणं म्हणजे त्यांची राजकीय परिपक्वता किती आहे हे त्याच्यावरून लक्षात येतं. त्यांना एवढंच मी सांगेन की आज maharashtra मध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली होम डिपार्टमेंट काम करत असताना Mumbai हे जगामधलं सर्वात सुरक्षित शहर म्हणून आजही ओळखलं जातं.
अ, एखाद्या पद्धतीने नियोजनबद्ध पद्धतीने केलेलं वाटतंय का? कारण काम पण काही बिल्डिंगमध्ये चालू होतं, रेकी केली होती का? कारण एवढ्या मोठ्या सिक्युरिटी असलेल्या घरामध्ये जाणं आणि तिकडे जाऊन ब्रेक करून ते करणं.
नाही, पहिली गोष्ट तिथे त्या बिल्डिंगमध्ये पोलीस डिपार्टमेंटची कुठलीही सिक्युरिटी नव्हती. जी काही सिक्युरिटी होती ती प्रायव्हेट सिक्युरिटी होती आणि अ, मुळात अ, सैफ अली खानचं घर काही चार माळ्याचं आहे. त्या चार माळ्यावरती सी सी टी व्ही देखील नव्हते जास्त आणि म्हणून अ, तो जो काही डेटा मिळाला, ते फुटेजेस मिळाला उशीर झाला. एकाच सी सी टी व्ही फुटेजमधनं त्याचा चेहरा आता समोर आलेला आहे आणि म्हणून ह्याला कुठल्याही पद्धतीचा धार्मिक किंवा कुठल्याही पद्धतीचा गँगचा रंग देणं हे चुकीचं राहील. प्रायमरी इन्फॉर्मेशन जी आहे त्या इन्फॉर्मेशनच्या नुसार हा अंदाज जो वर्तवला जातोय पोलीस डिपार्टमेंटकडनं तो फक्त आणि फक्त चोरीचा अँगल आहे.
विरोधकांकडून पुन्हा एकदा सरकारी यंत्रणा किंवा सुरक्षाच्या बाबतीत सरकार गंभीर नाही, सगळे आरोप केले जातात. Mumbai सुरक्षित नाही, सेलिब्रिटी सुरक्षित नाही, तर सर्वसामान्य माणसांचं काय?
नाही, ह्या घटने बघा, एखाद्या घरामध्ये चोर शिरला आणि त्यांनी आता तो खरं तर मी हे देखील मी हा देखील मी हा देखील खुलासा करू इच्छितोय की जे काही आता बघा फॉरेन्सिकने जे काही पुरावे तिथे गोळा केलेले आहेत ते फॉरेन्सिक लॅबमध्ये पाठवण्यात आलेले आहेत.
नाही, पण ज्या पद्धतीने तो हल्ला केला तो स्किल्ड माणूस असल्यासारखे हल्ला केलेला आहे.
त्याचे इन्व्हेस्टिगेशनच्या नंतर लक्षात येईल. परंतु प्रायमरी अंदाज असा देखील आहे पोलीस डिपार्टमेंटचा की याच्यामध्ये कुठल्याही मर्डर अटेम्प्टने तो चोर आतमध्ये शिरला होता असंही वाटत नाहीये. जे काही ती झटापटी झाली की जे काही तिथे शेवटी अनोळखी माणूस घरात आल्यानंतर आपण त्याला थांबवायचा प्रयत्न करतो, त्या थांबवण्याच्या प्रयत्नामध्ये काय तिथे कदाचित ही घटना घडलेली असावी.
असा अंदाज आहे. इन्व्हेस्टिगेशन पूर्ण होऊ द्यात. अ, विरोधकांना मी एवढंच सांगेन की ह्याच्यामध्ये आपण ह्या घटनेचा आधार घेऊन तुम्ही maharashtra मध्ये किंवा Mumbai मध्ये भीतीचं वातावरण निर्माण करायचा प्रयत्न करू नका. बॉलिवूडच्या मध्ये भीतीचं वातावरण निर्माण करायचा प्रयत्न करू नका. बॉलिवूडच्या सगळ्या अ, सिनेतारकांना मी आपल्या माध्यमातून सगळ्यांना अश्युरिटी देऊ इच्छितो की maharashtra चे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण सर्व सेफ आहात. Mumbai पोलिसांच्या नेतृत्वाखाली आपण सर्व सेफ आहात.
Thank you.
Review घेतल्यानंतर.
तर Yogesh Kadam यांची ही प्रतिक्रिया आपण ऐकली. राज्यमंत्री आहेत Yogesh Kadam आणि त्यांनी ही महत्त्वाची माहिती दिलेली आहे. चोरीचा प्रयत्न करण्याच्या केवळ उद्देशानंच हा चोरटा घरामध्ये घुसलेला होता, त्याने हा हल्ला केलेला होता. चार मजल्यांचं हे घर असल्याचं त्यांनी सांगितलं. या ठिकाणी कुठली पोलिसांची सुरक्षा व्यवस्था नव्हती, केवळ खासगी सुरक्षा व्यवस्था होती आणि या संपूर्ण इमारतीमध्ये, चार मजल्यांच्या इमारतीमध्ये कुठेही फारसे सीसीटीव्ही नाहीयेत. मात्र जे सीसीटीव्ही आहेत त्यामधून त्या चोराचा चेहरा आता पुढे आलेला आहे आणि त्या दृष्टीनं पोलीस तपास सुरू आहे. मात्र या संपूर्ण प्रकरणाचा संबंध कुठेही गँगशी नाहीये किंवा सलमान खानला ज्या धमक्या येत आहेत किंवा बाबा सिद्दीकी यांचा ज्यांची जी हत्या झाली होती तो जो सगळा अँगल आहे तो या प्रकरणाशी कुठेही जोडू नका असं Yogesh Kadam यांनी आवाहन केलेलं आहे. तर एकंदरीतच राजकीय प्रतिक्रिया ज्या विरोधकांकडून येतात या संदर्भात किती ते प्रगल्भ नाहीयेत अशा प्रकारे त्यांनी टीका केलेली आहे आणि कुठल्याही प्रकारे अशा प्रकारे धार्मिक रंग देऊ नका या प्रकरणाला असंही ते म्हणतात.
Zee चोवीस तास.